नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. कोकणातील गणेशोत्सव म्हणजे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा बाप्पांचा उत्सवच असतो. अशाच पद्धतीने यंदाचा गणेशोत्सव अंतिम टप्प्यात आलेला आहे. आज 9वा दिवस आहे. अन्यायाविरुद्ध सतत चिरफाड करणारं व्यक्तिमत्व, एक वादळी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, विविध अन्याय जिथे असतात तिथे जे तुटून पडतात, मग ते तन मन धनाने अन्यायाच्या विरुद्ध लढत असतात, ते माजी नगरसेवक सुनील पेडणेकर यांच्या बाप्पाला आपण आता दाखवणार आहोत. हे पेडणेकरांच्या निवासस्थानचा बाप्पाचं हे वास्तव्य मी तुम्हाला दाखवतोय. अतिशय सुबक, सुरेख आणि सुंदर असा हा गणराय या ठिकाणी 9व्या दिवशी त्याचं नुकतंच पूजन त्यांनी मनोभावे केलेलं आहे. पेडणेकरांच्या मातोश्री चिरंजीव सौभाग्यवती आणि स्वतः सुनील पेडणेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देईल की गेली कित्येक वर्ष चिरफाडमधून विविध अन्यायाला वाचा ते फोडतायत. बुद्धीची देवता असलेल्या गणरायाचरणी प्रार्थना करेल की त्यांना उदंड आयुष्य देवो. त्यांचा जो व्यवसाय आहे त्याच्याबद्दल तर बोलूच नाही, कारण सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी आणि तळ कोकणातील वडा खायचा तर तो पेडणेकरांचाच खायचा. मगाशीच आपण जागतिक वडा दिनानिमित्त ते बघितलंच आहे. मी थेट जातोय सुनील पेडणेकर यांच्याकडे. साहेब, तुम्हाला चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बाप्पा आता अंतिम टप्प्यात आला आहे, 2 दिवसांनी बाप्पा जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे नित्यनियमाने तुम्ही सेवा केलेली आहे. यावर्षी काय नेमकी तुम्ही बाप्पाचरणी साकडं घातले?
सिंधुदुर्ग राजा आणि कोकणातला अधिपती म्हणून महागणपतीकडे बघितलं जातं. आपण आजपर्यंत जे काय आपण विषय हाताळतो त्याच्या पाठीमागे स्त्रींची इच्छा असते आणि बुद्धीची देवता म्हणून महागणपतीला आपण मानतो.
इच्छा
आणि मी तर अगदी लहानपणापासून महागणपतीचा भक्त आहे आणि अगदी बालवयापासून मला जे बुद्धी चातुर्य मिळालं ते त्याच्याच आशीर्वादाने मिळालं. आणि महागणपती आणि सरस्वती याची पूजा करणारा म्हणजे आज बुद्धीच्या बाबतीत कुठेही काही पडणार नाही.
नक्कीच.
परंतु अलीकडच्या काळात लक्ष्मी पूजा करणारे जास्त मिळतात आणि सरस्वती आणि गणपतीकडे पाठ फिरवतात.
<laughs> बुद्धीची कमी.
त्यामुळे आज सेवाभावी वृत्तीने काम करणारी माणसं ही मागे पडत चाललेली आहेत. तर मला ह्या गणपतीच्या निमित्ताने सांगायचं आहे, ज्या महागणपतीने बुद्धिचातुर्या जोरावर आपलं श्रेष्ठत्व सिद्ध केलं की ज्यावेळी शंकराने कार्तिक देवाला आणि महागणपतीला पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगितली, त्यावेळी बुद्धी चातुर्य जोरावर महागणपतीने आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा घालून आपलं बौद्धिक चातुर्य दाखवून दिलं. त्यामुळे आताच्या नवी पिढीने हा गणपतीचा आदर्श, हे बौद्धिक चातुर्य अंगीकृत करावं असं या महागणपतीच्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
जसं महादेवाच्या यशामध्ये पार्वतीचं फार मोठं योगदान आहे, रामाच्या वनवासामध्ये सीतेचं जसं योगदान आहे, त्याच पद्धतीने पेडणेकरांच्या जीवनामध्ये एका महालक्ष्मीचं सुद्धा तेवढंच योगदान आहे. मी थेट जातोय वहिनींकडे. पेडणेकर वहिनी, तुम्हाला सुद्धा गणरायाच्या खूप खूप शुभेच्छा. आज व्यवसाय समृद्धी तुमच्याकडे आहे. दरवर्षीप्रमाणे तुम्ही नित्यनियमाने 11 दिवस गणपती पूजता आहात. यावर्षी गणरायाकडे काय तुम्ही मागणं केलं?
नमस्कार. गणरायाकडे काय मागणं करा, सर्व कुटुंब एकत्र राहून दे, व्यवस्थित राहून दे, कामधंद्यात यश मिळवून दे.
तुमच्याकडे अनेक लोक कामाला येतात.
हो.
अनेक लोक तुमच्याकडे चुली पेटवतात, त्यांच्यासाठी काय विशेष मागणं केलं?
त्यांच्या सहकार्यानेच तर हे सगळं चालू आहे. त्यांच्याही घरात सुख शांती नांदून दे आणि सगळं व्यवस्थित होऊन दे, हीच त्याच्या चरणी प्रार्थना.
नक्कीच. मी पुन्हा सुनील पेडणेकरांकडे जातोय. पेडणेकर साहेब, तुम्ही मगाशी सांगितलं की लक्ष्मीची पूजा करणारे वाढतायत आणि बुद्धीची आणि सरस्वतीची पूजा करणारे म्हणजे लेखणीची आणि बुद्धीची पूजा करणारे कमी होत आहेत. आजचं युग हे कलियुग आहे, पण कलियुगामध्ये सुद्धा सतयुगात अवतरलेले अवतार जे आहेत, मग ते वामन अवतार असतील, कुठचाही अवतार असेल, विष्णूची ती सगळी रूपं आहेत. भगवंत गणरायाला आद्य देवता आपण म्हणतो आणि कोकणात तर गणपतीशिवाय आपलं कुठचंही काम नाही. याबद्दल काय सांगाल?
मुळात गणेशाचं नाव घेतल्याशिवाय कुठलीच पूजा होत नाही आणि तसा आशीर्वाद हा शंभू महादेव शिवशंकरांनी त्यांना दिलेला आहे. आणि कोकणात हे या शंकराच्याच कृपेने जी आपण इथली परशुराम भूमी म्हणतोय ती शापित भूमी होती, परंतु शंकराच्या कृपेने ह्या भूमीचा शाप हा कमी जास्त प्रमाणात झालेला आहे. आणि अलीकडच्या काळात ह्या कलीची प्रवृत्ती पुन्हा ह्या कोकणात वाढताना दिसत आहे आणि त्या कली प्रवृत्तीला कुठेतरी शह बसावा यासाठी पुन्हा देवाने कुठे जन्म घ्यावा, मग तो महागणपतीच्या कृपेने असू दे, शिवशंभूच्या कृपेने असू दे, महाविष्णूच्या कृपेने असू दे, पण आज कोकणात कली प्रवृत्तीला कुठेतरी आज चाप बसावा ही माझी अगदी प्रामाणिक इच्छा आहे.
नक्कीच.
आणि मी तर स्वतः आध्यात्मिक आहे आणि आज लोकांना कोणाला आपल्यावर अन्याय होतोय याची भीतीच नाही आहे. आणि अशा प्रवृत्तीने आज कोकणातल्या ज्या सुपीक जमिनी आहेत ह्या जमिनी आज बाहेरचे लोक येत आहेत, विकत घेत आहेत आणि ज्या जमिनीवर आपण वाढलो, ज्या जमिनीवर आपण खेळलो, ज्या जमिनीवर आपलं नातं आहे, ज्या जमिनीत आपलं रक्त सांडलो, त्या जमिनीची किंमत सुद्धा आपल्या इथल्या कोकणातल्या लोकांना कळत नाही. मी श्रींच्या चरणी एवढी इच्छा अर्पण करतो की कृपया ह्या कोकणातल्या लोकांनी, कोकणातल्या भाविकांनी आपल्या जमिनी कुणालाही विकू नयेत.
क्या बात.
कारण ही जमीन ही तुमची माता आहे.
क्या बात.
आणि पुढे भविष्यात तुमच्या मुलाबाळांना कोण वाचवणार असेल तर ही जमीनच वाचवणार आहे आणि त्या भूमीची तुम्ही पूजा करा आणि या भूमीवर पुनश्च देवाने अवतार घ्यावा आणि त्यांना तशी इच्छा द्यावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
नक्कीच खूप महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे. आज अल्पभूधारक आमचा कोकणी बांधव सुद्धा, त्याच्याकडे थोडीशी 2 गुंठे 4 गुंठे जमीन असते, पण बाहेरची लोक आमिष दाखवून आणि इथले दलाल, खऱ्या अर्थाने तुम्हाला तेच म्हणायचं होतं, इथले काही जमिनीवरचे दलाल या जमिनी विकतायत. मी छोटा पेडणेकर जो आहे, जो उदयोन्मुख तो कॉलेज करतोय, त्याला विचारतो की बाबा, तू आपल्या परिवारासोबत तू असताना गणपतीच्याकडे आज काय मागणी केली?
सर्वप्रथम आपल्या माध्यमांचे शुभेच्छा, कारण तुम्ही आमच्या गणपतीकडे येऊन आमची माध्यमातून हे केलात. अनेक इथे कोकणातले पारंपरिक गणपती आहेत, जसे मळगावमध्ये 21 मातीने गणपती तयार केला जातो. अनेक असे गणपती आहेत, प्रत्येक घरात 7-7 गणपतीचं पूजन केलं जातं. म्हणजे कोकणाला गणपतीचं खूप महत्व आहे. अनेक म्हणजे आता पारंपरिक बघितलं तर पूर्णपणे आपण बघू शकता मातीमध्ये आपल्याला नैसर्गिक आपण सगळं दाखवलं जातं.
माटवी, हा.
तसेच पर्यावरण होतं.
पर्यावरणपूरक.
काही काही जण गणपतीची वेगळ्या पद्धतीने पूजा करतात. किती 7 दिवस करतात, 1.5 दिवस करतात, 5 दिवस करतात, 11 दिवस करतात.
5 दिवस 11 दिवस,
पण कोकणामध्ये गणपतीला विशेष महत्व साधून त्या गणपतीची एकदम आराध्य देवता पूजा केली जाते.
विशेष
वयाच्या 80 वयाच्या खूप जण लोकांनी भजन करतात.
क्या बात.
5-5 वाजेपर्यंत भजन करतात. तर मी सर्वांना असंच सांगणं करतो की हे पारंपरिकरित्या सुरू राहून दे आणि सर्वांचा आनंद सगळं हे होऊन दे.
क्या बात. खऱ्या अर्थाने आपल्या वडिलांचा वसा तो आता चालवण्यात समर्थ दिसतोच आहे. ती वाणी सुद्धा त्याच्या भगवंताने त्याला दिलेली आहे की आमच्या वडिलांनी किंवा पारंपरिक आमच्या पिढीजात जो काही गणपतीचा व्रत जे आहे किंवा हा जो सांस्कृतिक वारसा आहे हा वृद्धिंगत व्हावा अशी त्याची इच्छा आहे. तुर्तास मी इथेच थांबतो आणि शेवटी आपण सगळेजण गणरायाचं नामस्मरण करूया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया!
मोरया!
गणपती बाप्पा गणेश दर्शनामध्ये आज आपण होतो सावंतवाडीतील एक अतिशय अन्यायाविरुद्ध चीड निर्माण होऊन झगडणारं पण न्यायाच्या बाजूने लढणारं वादळी व्यक्तिमत्व, माजी नगरसेवक आणि उद्योग व्यवसायात गगन भरारी घेणारे सुनील पेडणेकर यांच्या बाप्पाच्याकडे.
मोरया!
बाप्पा पुन्हा एकदा मी दाखवतोय, पेडणेकरांचा बाप्पा. गणपती बाप्पा
मोरया!